Smart Ahmednagar News.
जाधववाडी येथे उद्योजक युवराजशेठ जाधवराव यांच्या येथे दत्तजयंती सोहळा उत्साहात पार पडला. जाधववाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. दिनांक 4/12/2025 रोजी दत्त जयंती होती. यानिमित्त जाधववाडी येथील उद्योजक युवराज जाधवराव यांच्या इथे गेले 13 वर्ष अखंडपणे दत्त जयंती उत्सव साजरा होतो. यंदाचे हे 13वे वर्ष होते. या उत्सवात माजी कृषी राज्यमंत्री आदरणीय दादासाहेब जाधवराव, भारतीय जनता पार्टीचे युवा नेतृत्व आदरणीय बाबाराजे जाधवराव दिवे, ग्रामपंचायतचे माजी सरपंच गुलाबतात्या झेंडे, गौरव उद्योग समूहाचे मालक अनिल आबा झेंडे व साधना सहकारी बँकेचे अधिकारी राजूभाऊ काळे व अनेक प्रमुख नेते, सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक यांनी या कार्यक्रमास हजेरी लावून जाधववाडी गावच्या परिसरातील व जाधववाडी गावातील 1000 भाविकांनी या कार्यक्रमास हजेरी लावली होती. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमास जाधववाडी गावातील धर्मवीर शंभूराजे मित्रमंडळ या मंडळातील कार्यकर्त्यांचा मोलाचा वाटा होता. धन्यवाद. प्रतिनिधी निखिल आढाळगे.
मी युवराज वसंत जाधवराव, मुक्काम पोस्ट जाधववाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आमच्या येथे 12 ते 13 वर्षापासून या ठिकाणी जाधववाडी गावामध्ये आपल्या घरी दत्त जयंतीचा सोहळा मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. सर्व या ठिकाणी वयोवृद्ध, तरुण, महिला भगिनी, माता भगिनी सर्वजण या ठिकाणी येतात. मनोभावे दत्त महाराजांचं दर्शन घेतलं जातं. मनोभावे या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. त्या महाप्रसादाचा आस्वाद या ठिकाणी घेतला जातो. गेली 12 ते 13 वर्ष झालं हा नित्यक्रम या ठिकाणी चालू आहे. सर्व आमचं जाधवराव कुटुंबीय या कार्यक्रमासाठी उत्सुक असतं. आमच्या गावातील सर्वच जण, आम्ही सर्वजण एकत्र येऊन हा आनंदोत्सव या ठिकाणी साजरा करतो आणि इथून पुढे साजरा करत राहणार. या ठिकाणी सकाळपासून नित्यक्रम असा असतो की सकाळी होम हवन होतं, त्याच्यानंतरून दत्त महाराजांचा पाळणा होतो, जन्मोत्सव होतो आणि त्याच्यानंतर अभिषेक वगैरे होऊन नंतरून महाप्रसादाचा कार्यक्रम होतो आणि नंतर कार्यक्रमाची सांगता होते. तसेच या कार्यक्रमासाठी आमचं दैवत महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री आदरणीय नामदार दादासाहेब जाधवराव यांची या ठिकाणी दरवर्षी उपस्थिती लाभते. आजही उपस्थिती लाभलेली आहे. तेही या ठिकाणी येऊन दर्शन घेऊन महाप्रसाद घेऊन जातात. तसेच त्यांच्या समवेत पुणे जिल्हा भाजपाचे नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय बाबाराजे जाधवराव हे या ठिकाणी दरवर्षी येऊन या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. दर्शन घेऊन या ठिकाणी आवर्जून येऊन आपली उपस्थिती लावून जातात.
दिवे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच गुलाब तात्या झेंडे असतील, गारवा उद्योग समूहाचे अनिल शेठ झेंडे पाटील असतील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राजू शेठ झेंडे असतील, तसेच साधना बँकेचे अधिकारी राजाभाऊ काळे असतील, सर्वच पंचक्रोशीतील प्रमुख मान्यवरही या कार्यक्रमाला आमच्या छोट्याशा आवर्जून येतात, 2 मिनिटं थांबून प्रसाद घेऊन जातात. या सर्व कार्यक्रमाचा आम्हाला सर्वांना आनंद वाटतो आणि सर्व जाधववाडीचे ग्रामस्थ आम्ही सर्वजण एकत्र मिळून हा कार्यक्रम कुणाचा वैयक्तिक नसून आमच्या सर्व गावाचा कार्यक्रम असल्यासारखा आम्ही या ठिकाणी साजरा करतो. आमचे सर्व बंधू असतील, घरातील सर्वच महिला असतील, या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं की हा जो महाप्रसाद केला जातो हा कोणी आचार्याच्या हातून केला जात नाही, तर तो घरातील महिलांच्या हातून केला जातो. तर ह्याचा खाण्यातील आनंद हा वेगळाच राहतो. त्यामुळं त्या माता भगिनींना प्रथमतः सर्वात प्रथम धन्यवाद दिले पाहिजेत आणि सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहतात, त्याबद्दल सर्वांनाच या ठिकाणी नाथ आडाळगे सर असतील, आनंद महाराज आडाळगे असतील, हे सर्वजण, आतिश आडाळगे वगैरे सर्वजण एकत्र येतात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. धन्यवाद.